पोलीस ठाण्यातील मुद्देमालावर चक्क पोलिसांनाच मारला डल्ला. जुगारात जप्त केलेले पैसे पोलीस अधिकाऱ्यानेच केले गायब. या पोलीस अधिकाऱ्यावर सांगोला पोलिसात गुन्हा दाखल. सांगोला पोलीस ठाण्यातील तत्कालीन मुद्देमाल नगदी कारकून सहाय्यक पोलीस फौजदार अब्दुल लतीफ मुजावर यांनी जप्त केलेल्या मुद्देमालाची सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपयाची रक्कम शासनास जमा न करता स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता स्वतःकडे ठेवून अपहार केल्याप्रकरणी त्यांच्यावर सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आरोपी फरार असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक महेश ढवाण हे करत आहेत. दरम्यान आरोपीच्या शोधासाठी विशेष पथक नेमण्यात आलं असून त्यांचा कसून शोध पोलीस घेत आहेत. या घटनेबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की सहाय्यक पोलीस फौजदार मुजावर हे सांगोला पोलीस ठाण्यात नगदी कारकून म्हणून सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत कार्यरत असताना वेगवेगळ्या तपासी अंमलदारांनी भाग सहाच्या गुन्ह्यात कायदेशीर जमा झालेला जप्त मुद्देमाल मुजावर यांच्याकडे जमा केला. मुजावर यांनी भाग सहा गुन्ह्याचे मुद्देमाल रजिस्टर प्रमाणित करून घेणं आवश्यक असताना प्रमाणित न करून घेता त्यामध्ये वेगवेगळ्या एम आर नंबर प्रमाणे नोंदी केल्या. गुन्ह्यात जप्त रकमा त्यांनी जमा करून संबंधित अंमलदार यांना त्यांचे एम आर नंबर दिले. असे एकूण एकशे त्रेचाळीस एम आर नंबरमध्ये एकूण सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपये इतकी रक्कम जमा करून घेतली. सदर रक्कम वेळोवेळी चलनानं मुदतीत शासनास विहित मुदतीत भरणा केली नाही. त्यानंतर मुजावर हे बदली होऊन गेल्यानंतर पोलीस शिपाई पिसे सांगोला पोलीस ठाणे यांच्याकडे तीस हजार रुपये आणि चाळीस हजार रुपये अशी रक्कम दोन वेळा फोनपेवर पाठवले. सदरची रक्कम पोलीस कॉन्स्टेबल पिसे यांनी चलनाने शासनास भरणा केली. सदरची एकूण एकशे त्रेचाळीस एम आर नंबरमधील संपूर्ण सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपये इतकी रक्कम शासनास विहित पद्धतीनं मुदतीत तात्काळ न जमा करता स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता स्वतःकडे ठेवून घेऊन त्याचा अपहार केला आणि शासनाची फसवणूक केली म्हणून तत्कालीन नगदी कारकून अब्दुल लतीफ मुजावर यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.